A N न्यूजच्या जनमत लाईव्हमध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. बुलढाणा या ठिकाणी सव्वीस एप्रिल रोजी लोकसभेचं मतदान होऊ घातलेलं आहे. त्या अनुषंगानं जनतेत काय हवं आहे, जनतेमध्ये काय वातावरण निवडणुकीच्या अनुषंगानं तापलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहेत. आणि काही नागरिक आपल्यासोबत आहेत, युवक आहेत, त्यांच्या काय नेमक्या भावना आहेत, त्यांच्या मनातला खासदार कोण असणार ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जिल्ह्यात कुठले कामं झालेली आहेत, आणखीन नवीन कुठले कामं झाली पाहिजेत याची चर्चा जी आहे ती आपण करणार आहोत. आपण युवक आहात, युवक असताना आपल्याला काय वाटतं की जिल्ह्यात कुठल्या गोष्टी झाल्या नाहीत आणि त्या झाल्या पाहिजेत, युवकांच्या काय समस्या आहेत, युवकांच्या मनातला खासदार कसा असणार आहे?
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. सर्वप्रथम या निवडणुकीच्या माध्यमातून मी हेच सांगू इच्छितोय की ही निवडणूक संसदेची वरिष्ठ सभागृहाची निवडणूक होते. प्रत्येकानं जागृत राहून मतदान कर केलं पाहिजे हे त्यांना आवाहन करतो. एका मताची व्हॅल्यू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, ती अमूल्य आहे, अनमोल आहे. तो वारसा आणि वसा आपण जपला पाहिजे आणि लोकशाहीचे हात बळकट केले पाहिजे, हे आव्हान आहे. प्रत्येकाने मतदान करावं. आणि सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं बुलढाणा लोकसभा मतदारसंघाविषयी तर बुलढाण्यात बुलढाण्यात शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार, व्यावसायिक, व्यापारी आणि या सर्वांचे प्रश्न समजून घेणारा आणि यांचे प्रश्न तोडीस नेणारा असा खासदार या बुलढाणा लोकसभेला लागतोय.
युवकांच्या काय मनात आहे की युवकांसाठी काय केलं गेलं पाहिजे जिल्ह्यामध्ये?
युवकांसाठी करण्याजोगं भरपूर आहे. या बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जर तुम्ही पाहिलं तर अनेक बेरोजगाराचे प्रश्न भरपूर आहे. बुलढाणा लोकसभेत जर जर पाहायला गेलं तर व्यवसाय व्यवसाय किंवा रोजगार म्हटलं तर नोकरीसाठी इथला युवक हा संभाजीनगर, पुणे, मुंबई इथे जाताना दिसतो. याच ठिकाणी इथल्या युवकाला रोजगार कसा भेटेल यावर जर भर दिला तर युवकांचं कल्याण होईल असं मला वाटतं.
सध्या बुलढाणा लोकसभेसाठी वंचितकडून वसंतराव मगर, महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर आणि युतीकडून पुन्हा चौथ्यांदा खासदार प्रतापराव जाधव हे रिंगणात आहेत. तर हे पक्षाचे असताना देखील या ठिकाणी दोन व्यक्ती जे आहेत ते अपक्ष या ठिकाणी उभे ठाकलेले आहेत. स्वाभिमानी नेते रविकांत तुपकर आहेत, सोबतच वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके देखील या ठिकाणी अपक्ष उमेदवारी त्यांची आहे. अशात ही रंगत जी आहे निवडणुकीची या पाच जणांमध्ये तुम्ही कशी बघता?
पाच जणांत लढत कशी बघता? इलेक्शन्स म्हटलं की साहेब अनेक उमेदवार उभे राहणारे, हे तर घटनेप्रमाणे लोकांना सगळ्यांना अधिकार आहे, पण जो जनतेचे प्रश्न घेऊन जाईल, जनतेसाठी सभागृहात आवाज उठवल. कारण तुम्ही जर पाहिलं, मी कोणावर व्यक्तिशः बोलत नाही, पण तुम्ही जर पाहिलं, जर हिवाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन जर जर आपण त्या ठिकाणी पाहायला गेलो तर अर्धे अधिक खासदार तिथं अबसेंट दिसतात, अर्धे अधिक नुसते बसलेले दिसतात, कोणी आवाज उचलणारा दिसत नाही. आवाज उचलणारा, प्रश्नांवर भांडणारा आणि नुसता न भांडणार न भांडता तोडीस नेणारा आम्हाला आमचा खासदार हवा आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे युवकांचे मोठे प्रश्न आहेत ते मार्गी लावावेत आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा असा खासदार आम्हाला हवा. युवकांच्या मनातला खासदार कसा असणार आहे किंवा त्यांना कसा खासदार हवा आहे ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, युवकांच्या मनातला खासदार कसा असणार आहे दोन हजार चोवीसचा बुलढाणा जिल्ह्याचा?
सर, आमच्या मतानुसार कसं आहे, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी हे खेड्यापाड्यातून दूरवर अभ्यास करण्यासाठी येतात. समजा आता जवळपासच्या खेड्यातले शहरात ठिकाणी जाणं, रूम करून राहणं, मेस वगैरे असं भरपूर खर्च लागते. आणि त्या सर्वांचे आईवडील जवळपास कोणाचेच नोकरीवाले नसतात, शेतकरी असतात, हा सर्वसामान्य असतात. तर त्यांना ते पै पै जोडून मुलांसाठी शिकण्यासाठी पैसे पाठवावे लागतात. तर सरकारनं आमच्या मतानुसार आता मागे तलाठी परीक्षा झाली, तर तलाठी परीक्षेमध्ये खूप घोळ झाला. एक मुलगी तिला वनरक्षकच्या अगोदर जे पेपर झाले त्याच कंपनीने पेपर घेतले टी सी एसनं, तर त्या कंपनीने पेपर घ्यायला तिच्यात चोपन्न मार्क होते आणि त्याच कंपनीने पेपर घेतला तलाठीचा, तर त्या परीक्षेत तिला दोनशेच्या अबोव मार्क आहेत. मग हे कसं काय, हे कोणची पारदर्शकता आहे? सरकार म्हणत होतं की त्या टायमाला की आम्ही पारदर्शक पेपर घेऊ, आमच्याकडून नऊशे नऊशे हजार हजार रुपये फी घेतली आणि एवढंच नाही तर आम्हाला सेंटर निवडायला लावलं दुसरे आणि आम्हाला सेंटर भेटले दुसरे. तर आम्ही त्या सेंटरवर पैसे स्वतः पैसे खर्च करून एक दिवस अगोदर गेलो. आमचे काय हाल अहवाल झाले ते आम्हाला माहीत. थंडीत वगैरे आम्ही गेलो आणि परीक्षा दिली, पण त्या परीक्षेत आमचा म्हणजे अभ्यास करून मेहनत करून सुद्धा आमचा काहीच फायदा झाला नाही. कारण काही जण मुलांनी पैसे भरले, आम्हाला खूप मुलं काय काय भेटले की आम्ही इतके पैसे भरले, आम्ही इतकं करून समजा लागलो, सध्या ते पोस्टवर गेले बी काही काही जण.
तर त्यामुळे कसं आहे, सरकारनं आमचं म्हणणं हे आहे की भावी जो पण समजा जे बी सरकार येईल किंवा आम्ही ते बघूच काय करायचं, पण जसं जे बी सरकार येईल त्यांनी मुलांसाठी काय नाही केलं पाहिजे. आणि सध्या कोण कुठल्या बी शहरात लायब्ररीची एवढी दुरवस्था व्हायला सर की लायब्ररीसाठी आता पाचशे पाचशे हजार हजार रुपये आम्हाला भरावं लागू राहिले. तर आणि फक्त तिथं अ, अभ्यास करण्यासाठी दिवसभर आणि समजा अकरा वाजेपर्यंत आम्ही असतो आणि रूमचे वेगळे. तर असे सरकारने काही व्यवस्था करायला पाहिजे मुलांसाठी की शासकीय लायब्ररी वगैरे खोलायला पाहिजे.
शासकीय लायब्ररी आपल्या इथं आहे,
पण सर तिथं लिमिटेडच मुलं राहतात. आणि अगोदर कसं होतं, ते कलेक्टर लॅब जे आहे तर तिथं एक्झाम पेपर होता, एक एंट्रन्स एक्झाम होत होती, तर तिच्यात जे मुलं सिलेक्ट होत होते तेच तिथं अभ्यास करत होते. पण आता कोरोनानंतर ते लायब्ररी कलेक्टर ऑफिसकडून ग्रंथालय तिकडं गांधी भवनमध्ये शिफ्ट झाली. पण तिथं असं आहे आता की सध्याच्या अगोदर जे मुलं होते त्याचीच मक्तेदारी सध्या तिथं चालू आहे आणि तेच मुलं राहतात तिथं, दुसऱ्याला ॲक्सेप्ट करत नाही. तर मग हे कुठंतरी किंवा मग अगोदरच्या सारखं पेपर घेतल्या गेलं पाहिजे आणि हुशार मुलांचं सिलेक्शन तिथं झालं पाहिजे. आणि असे एकच लायब्ररी होऊन सर काही होणार नाही, कारण मुलं भरपूर स्पर्धा परीक्षेत तयार करणार.
लायब्ररी वाढल्या पाहिजेत. आणि युवकांना साठी जिल्ह्यात काय बेरोजगार जे आहेत, बेरोजगारांसाठीच काय वाटतं तुम्हाला, काय केलं गेलं पाहिजे?
हां सर, हे बेरोजगारीचे जे ठिकठिकाणी सरकार शिबिर घेते तर या शिबिरा शिबिरामार्फत सर ते करतात. पण विषय काय आहे की आता तुम्हाला ते पंधरा हजार रुपये किंवा सोळा हजार रुपये नोकरी त्या पगाराची नोकरी देतात, पण ते नोकरी तुम्हाला मुंबई, नागपूर, पुणे या ठिकाणी देतात. आता त्या ठिकाणी दहा पंधरा हजार म्हणलं तर तिथं जेवणं खाणं राहणं हे सुद्धा होत नाही सर तिथं. तर त्यामुळे सरकारने यासाठी व्यवस्थित काही ना काही व्यवस्था केली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे की कारण सरकार शिबिर घेते, शिबिरमध्ये फॉर्म भरून घेते बेरोजगार युवकांकडून, पण त्याचं इम्प्लिमेंट जसं पाहिजे तसं होत नाही सर.
सरकार या ठिकाणी जे आहे सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांच्यासाठी मेळावे घेत असतं, परंतु त्याचा जो फायदा आहे तो सर्वसामान्य युवकांना जो आहे होत नाही असं म्हणणं आहे. मला एक सांगा, शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या मागच्या दहा वर्षा अगोदरही त्याच होत्या, आज दोन हजार चोवीस आलेला आहे, आजही त्याच आहेत. यात काही बदल तुम्हाला जाणवतो काय आणि जिल्ह्याचा विकास तुम्हाला दिसतो?
नाही सर, आता शेतकरी शेतकऱ्यांसाठी सर सरकार योजना राबवते, पण खरं पाहिलं तर शेतकऱ्यापर्यंत त्या योजना मतलब पोचत नाही. सरकारसाठी आता शेतकरी सन्मान योजना सरकारने सुरू केली, ते सहा हजार रुपये वर्षाला तुम्हाला देतात दोन दोन हजारच्या टप्प्यात, आणि त्याच्याच अनुसरून राज्य सरकारने सुद्धा चालू केली. पण विषय काय आहे की या योजना चालू न करता सुद्धा शेतकऱ्याचा विकास होऊ शकतो. या योजनेनं हे दोन दोन चार चार हजार देऊन काही होणार नाही, कारण सरकारच्या सरकार कसं आहे मार्केटमध्ये म्हणजे प ते सरकारने मागे शेतकरी कायदे आणले होते, त्या शेतकरी कायद्यानुसार सरकार म्हणत होते की संपूर्ण भारतात शेतकऱ्याला बाजारपेठ उपलब्ध करून आणतो, पण तिच्यात काय होते की काही ठराविक व्यापाऱ्याची मक्तेदारी निर्माण होत होती, त्यामुळे सा त्याला विरोध केला शेतकऱ्यांनी आणि ते सरकारने कायदे मागे घेतले.
पण सध्या जे एम एस पी आहे तर एम एस पीचा फायदा कुठंतरी शेतकऱ्याला होत नाही सर. कारण मी खुदसुद्धा माझ्या वडिलासोबत एकदा मार्केटला गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी कमी भावात आमचा माल विकत घेतला आणि त्यांनी ते पौ पोचपावती देत असतात, त्या पोचपावतीवर ठळक अक्षर लिहिलेलं होतं की माल निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे याला आम्ही क एम एस पीच्या कमी भावात घेत आहोत. वास्तविक पाहता तो माल चांगला होता. मी सुद्धा प्रश्नसुद्धा केले तिथं, पण ते म्हणत होते की आमच्या इथं माल आणायचा असेल तर आणा, नाही तर आणू नका, असे डायरेक्ट व्यापारी लोक आम्हाला बोलले. तर शेतकऱ्याचे असे सर प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम आहे. हां, तर शेतकऱ्यासाठी एम एस पी तुम्ही जाहीर करता मान्य आहे, पण ते त्याचे इम्प्लिमेंट कुठेतरी झालं पाहिजे, हे सरकारने करायला पाहिजे.
निश्चितच एम एस पी जरी होत असली तरी तसं इम्प्लिमेंटेशन व्हायला हवं अशी भूमिका जी आहे, कारण ते एक शेतकरी पुत्र आहेत, त्यांना ते स्वतः या ही जी स्थिती आहे या स्थितीतून गेले आहेत आणि भविष्यात देखील शेतकऱ्यांसाठी नेग वेगळे नियम या ठिकाणी करायला हवे अशी भावना व्यक्त केली आहे. आहे सोबतच आणखीन मंडळी आहे, त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, काय सांगाल, तब्बल यावर्षी सर्वाधिक एकवीस जण या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे टाकलेले आहे, काय सांगाल?
उमेदवार एकवीस जरी असले तरी मोजकेच उमेदवार हे त्या रेसमध्ये आहेत. त्यात पंधरा वर्ष खासदारकी भोग भोगलेले खासदारी आहेत. विकास शून्य आहे, त्यामुळे निश्चितच पसंती नाही. नवीन उमेदवार, शिक्षित, सुशिक्षित आणि लोकांचे काम करणारा उमेदवार हा निवडून द्यायचा आहे. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर प्राध्यापक आहेत, उच्च शिक्षित आहे, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि क्रिएटिव्ह माणूस आहे. या जिल्ह्यातील तरुणांना, बेरोजगारांना, शेतकरी शेतमजुरांना न्याय देण्याचं काम निश्चित त्यांच्या माध्यमातून होईल. त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
निश्चितच या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी कामाला या ठिकाणी सुरुवात केली, त्या अगोदरच ते कामाला लागले होते. परंतु मला सांगा की मागील पंधरा वर्षात जे खासदार होते, तुम्ही जसं सांगितलं, त्यांनी काही कामं केलेली आहेत का? असतील तर कुठलं काम केलंय तुम्हाला माहिती आहे?
ठळक असं सांगावं तर मला कुठलं काम आठवत नाही की हे काम त्यांनी केलं. मातृतीर्थ जिल्हा आहे, जिजाऊ मातेचं आजपर्यंत तिथला विकास झालेला नाही आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये एक गाव आहे, वरवंड गाव. त्या गावचे लोक आता या अठरा मार्चला इथे जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसले होते, ग्रामपंचायतचे सरपंच, महिला सदस्यांसह, कारण की तिथे पाण्याचा प्रश्न आहे. पन्नास वर्षापासून तिथनं टँकरनं पाणी येते. ज्या लोकप्रतिनिधीला आपल्या मतदारसंघात म्हणजे तालुक्यापुरताही विकास करता आला नाही, तो जिल्ह्याचा विकास कसं काय करू शकतो? आणि पंधरा वर्ष खासदार, पंधरा वर्ष आमदार, त्या आधी पंचायत समितीला होते. काय चाळीस पंचेचाळीस वर्षाचा राजकीय तुमचा कार्यकाळ तुम्ही सांगता, परंतु विकास तुम्हाला करता आला नाही. किती मोठी विचार करण्याची बाब आहे. त्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी बिलकुल राहणार नाही.
निश्चितच तुम्हाला वाटतंय का की तुमचे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते ह्या सर्व गोष्टी करतील?
शंभर टक्के करतील. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उत्तम काम होईल. त्यांची प्रतिमा सगळ्यात चांगली आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल, अनेक लोक जेव्हा मरत होते तेव्हा हाच भाजपा ते घरात राहून त्यांच्यावर आरोप होतो, फेसबुक लाईव्ह करतात, परंतु त्या काळात बाहेर न जाता प्रसार व्हावा नाही रोगाचा म्हणून ते सर्वांना कळकळीची विनंती करत होते आणि हे लोकांना बाहेर काढत होते. आपलं रेमडेसिवीर पळवत होते, आपले ऑक्सिजन पळवत होते. अनेक लोक मेले, लोकांना दवाखाने उपलब्ध होत नव्हते, बेड उपलब्ध होत नव्हते. हा काळ आपण बघितलेला आहे, विसरलेला नाही. त्या काळात या लोकांनी जी चेष्टा आपली केली होती, एक मुद्दा आपण विसरून जातो की पी एम केअर आणि P M CARES, P M C A R E S CARES हा ओरिजिनल तो म्हणजे फंड होता, ॲक्च्युली तो प्रायव्हेट लिमिटेडच होता, तो काही हे नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये पी एम केअर नावाचा एक बोगस फंड तयार झाला होता आणि इथल्या नेत्यांनी सांगितलं होतं की केंद्राला मदत करा, राज्याला करू नका. कुठल्या तोंडाने आता या राज्यात आम्हाला मतं मागायला येतात हे? कुठल्या तोंडाने? मग यांना अधिकार नाही आहे. सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या, त्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांना आम्ही मतदान करणार नाही. आमच्या शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या, शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या लोकांना आम्ही मतदान करणार नाही. आमच्या बेरोजगारांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या, सुशिक्षितांची पिळवणूक करणाऱ्या, म्हणजे उमेदवारी अर्ज भरायचे त्यासाठी पैसा लागतो, तो घ्यायचा आणि इकडे भरती रद्द करायची. बेरोजगार करून पण पैसा लुटला यांनी. नुसते लुटारू लोक आहेत, यांना आम्ही मतदान करणार नाही. यांना यांची दागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांचे देखील बरेचसे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत. मागील दहा वर्षा अगोदर जे सोयाबीनचे भाव होते ते आजही आहेत, कपाशीचं तसंच आहे. असं असताना तुम्हाला वाटतं का की उबाठा गटाचे जे उमेदवार तुमचे आहेत तर ते आल्यानंतर यात काही फरक होऊ शकेल काय?
निश्चितच बघा, म्हणजे आश्वासन द्यायचे, खोटे आश्वासन द्यायचे असं काम उद्धव साहेबांनी कधीच केलं नाही. मागच्या काळामध्ये कोविडमध्ये शासनाची तिजोरी रिकामी असताना देखील कुठल्याच प्रकारचा त्रास न देता शेतकऱ्याला कुठलाही कागद न मागता त्यांना सरसकट दोन लाखापर्यंतची कर्जमाफी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. प्रामाणिक मनाचा माणूस आहे, कुटुंब प्रमुख म्हणून आपली भूमिका स्पष्टपणे बजावतो आणि काळजी घेतो या जनतेची. असाच उमेदवार, त्याच पक्षाचा उमेदवार आम्हाला पाहिजे, म्हणून आमचं संपूर्ण मत आणि पाठिंबा हा त्यांना आहे.
अ, निश्चितच जे आहे त्यांनी अ, शेतकऱ्यांसंदर्भात असेल किंवा युवकांसंदर्भात असेल त्यांनी अ, भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. परंतु नंतरच नेमकं बुलढाण्याचा खासदार कोण होणार हे येणारा काळच ठरवणार आहे.